आज आपल्या बेल्हे गावामध्ये ही शिवानी शिंदे, जिनी रडु नको बाळा ही गवळण स्वतः गायलेली आहे आणि कार्यक्रमाच्या निमित्तानं आज बेल्हे गावामध्ये ती आलेली आहे. शिवानी, तुझा प्रवास, तू ह्या गवळणीकडं किंवा ह्या संप्रदाय क्षेत्रामध्ये कशी आलीस?
मला ती लहानपणापासून आवड आहे आणि मी मागच्या वर्षीपासून राजमाता मुलींची वारकरी शिक्षण संस्था या संस्थेत शिकते, स्वरांजलीताई हिंगे यांच्याकडे.
नाही नाही, तू शिकते, पण कसं असतं, जे बाळकडू असतं, आपण ह्या क्षेत्रामध्ये संप्रदायामध्ये जावं हेच मुळात तुला कसं सुचलं?
ही का लहानपणीपासून माझी आवड आहे.
आई वडील काय करतात?
आई वडील शेती.
मग आई वडिलांचा काय संप्रदाय घरात माळकरी?
हो, सगळे माळकरी आमच्या घरात.
म्हणजे आई वडिलांपासून तुझ्यात हे गुण आहे. किती दिवस झाले तू या शिक्षण संस्थेमध्ये आलेली?
मी का मागच्या वर्षीपासून आहे.
आता कितवीमध्ये आहे?
सातवीत.
मग हे शिक्षण घेता घेता तू जे आपलं शालेय शिक्षण असतं ते घेते?
हो, दोन्ही पण.
तुझी गवळण तू पहिल्यांदा गायली त्यावेळेला तुला वाटलं का ती इतकी व्हायरल होईल?
नाही वाटलं नव्हतं.
ज्यावेळेस तू पहिल्यांदा गायली होती त्यावेळेला एक आपल्यात ती प्रेरणा तुला कोणी दिली की तू ही गवळण गा म्हणून?
ती आमचं असं म्हणजे फिक्स नव्हतं गवळण म्हणायचं, जसं जाताना माई म्हणल्या म्हण, मग म्हणली, तर व्हायरल झाली ती.
मग माई जाताना म्हटली म्हण आणि मग ती व्हायरल झाली.
हो.
मग वारीमध्ये ज्या वेळेला तू गेली त्यावेळेला तर ती गवळण एकदम फेमस झाली होती. मग तू प्रत्येक ठिकाणी व्हायरल होणं किंवा लोकांमध्ये जाणं किंवा पत्रकारांसमोर जाणं, मीडिया समोर जाणं, हे तर तू पहिल्यांदा अनुभवत असशील ना?
हो.
काय वाटतं?
खूप छान वाटतंय.
आपल्याला विचारल्यावरती?
हो.
ह्या गवळणीच्या व्यतिरिक्त अजून काही गवळणी म्हणते का तू?
हो.
पहिल्यांदा मला रडु नको बाळाचं एक कडवं म्हणून दाखव.
रडु नको बाळा अरे मी पाण्याला जाते, रडु नको बाळा अरे मी पाण्याला जाते, पाण्याला जाते पाणी घेऊन येते, पाण्याला जाते पाणी घेऊन येते, लोण्याचा गोळा तुला खायला देते, लोण्याचा गोळा तुला खायला देते, खायला देते पाणी घेऊन येते, खायला देते पाणी घेऊन येते, रडु नको बाळा अरे मी पाण्याला जाते, रडु नको बाळा अरे मी पाण्याला जाते.
पाण्याला जाते पाणी घेऊन येते, पाण्याला जाते पाणी घेऊन येते.
ही गवळण आता हिनी गायलेली आहे. या गवळणीच्या बरोबरही ती आता संप्रदायामध्ये आहे, म्हणजे एका वारकरी शिक्षण संस्थेमध्ये शिक्षण घेत आहे. ते धडे तर प्रत्येकाला मिळतच असतात, परंतु स्वतःमधले काय कलागुण आहेत ते तिच्या तोंडातून आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतंय. आज रडु नको बाळा ही गवळण या मुलीने गायलेली आहे, परंतु आज महाराष्ट्रामध्ये ती गवळण फेमस होत आहे. आणि त्याचबरोबर या मुलीला ज्या वारकरी शिक्षण संस्थेमध्ये शिक्षण मिळतंय त्या ताईंशी आपण बोलणार आहोत. परंतु बाळा, तू ही रडु नको बाळा ही गवळण तर तू गायलेली आहे, तू आता कुठपर्यंत जाशील? महाराज व्हायचंय का?
हो.
महाराज व्हायचंय?
हो.
गायनामध्ये सगळं येतंय तुला?
नाही, म्हणजे सध्या गायन सुरू आहे.
हे मृदुंग वाजवणं किंवा बाकीचे जे वाद्य आहे, टाळ वाजवणं ते येतं का?
मृदुंग नाही येत, बाकी पेटी टाळ.
मृदुंग येत नाही, बाकीचं सगळं येत आहे.
हा.
शिकायचंय का?
हो.
शिकायचंय मृदुंग?
हो.
महाराज व्हायचं म्हटलं की परिपूर्ण पाहिजे ना?
हो.
मग पुढं व्हायचंय अजून? अजून कुठली गवळण येते तुला?
खूप येतात.
तरी तुझ्या आवडीची म्हणा, आता ही झाली आमच्या आवडीची.
नवीन कोणती एखादी तयार केली?
नवीन नवीन एक कडवं एखादी गवळण येते.
बाप्पाला बांधलाय फेटा अन देवीला साडी नेसवली. बाप्पाला बांधलाय फेटा अन देवीला साडी नेसवली. आमच्या पप्पाने गणपती आणला अन मम्मीनं गौरी बसवली. आमच्या पप्पाने गणपती आणला अन मम्मीनं गौरी बसवली. गौरी गणपतीचं आगमन, पाना फुलाचा आरास छान, झाले सोहळ्यात सामील सारे अन गेल्यात आनंदून. उंदीर मामाने मोदक खाल्ला, सारीच मंडळी हसवली. उंदीर मामाने मोदक खाल्ला, सारीच मंडळी हसवली. आमच्या पप्पाने गणपती आणला आणि मम्मीनं गौरी बसवली. आमच्या पप्पाने गणपती आणला आणि मम्मीनं गौरी बसवली.
धन्यवाद. ही होती शिवानी शिंदे. तिच्या प्रत्येकाच्या गळ्यामध्ये एक परमेश्वराची देणगी असते असंच या शिवानीकडे पाहिलं तर आपल्याला वाटतंय, कारण सातवीमध्ये शिकत आहे आणि तिच्या गळ्यामध्ये खरंच रसवंती आहे. नक्कीच तू महाराज झालेली आम्हाला पाहायला आवडेल. गणेश चोरे, शिवनेरी संवाद, बेल्हा.